हॅलो शौर्य, हॅलो कर. हॅलो, हाय. आपण कुठे आलोय? D-Mart. आज संडे निमित्त शॉपिंग. सर तुम्ही पण या मग. चला, आज संडे निमित्त आलोय आम्ही शॉपिंगला आणि शौर्य फर्स्ट टाइम डीमार्टला आलाय. कसं फर्स्ट टाइम? हो, चला चला चला. हां
डाळी ह्याच्या जायचं.
हो, चला. शौर्य, तुला काय हवंय? हो बाळा, काय हवंय तुला शौर्य? काय घ्यायचंय तुला? चला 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 चलो. कसं आहे आमचं शौर्य फिरायसाठी आलाय का नाही पिलो? डीमार्टला आलाय का नाही तू शौर्य? हो तिकडे तुझं मेनी पोको पॅन्ट्स घे ना, मेनी पोको पॅन्ट्स. हो इथे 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 सापडलं मेनी पोको पॅन्ट्स. किती साईज आहे? एम साईज घे.
तुम्हारे काम की चीज.
काम की चीज है तुम्हारी. हा
असं का चेहरा केलाय?
शौर्य, टेन्शन आलंय तुला?
हे काय आहे?
टेन्शन आलोय. अरे अरे अरे,
पूर्वाचा
मिनी पोको पॅन्ट्स. तुझी कितली साईज आहे बा? काय हवंय तुला? हा घे तुला जे हवंय ते. शौर्य टेन्शन आलंय. शौर्य टेन्शन आलंय का तुला? टेन्शन आलंय? हा अच्छा अच्छा अच्छा. शौर्यचा बेबी क्रीम घे, शौर्यची बेबी क्रीम घे म्हणतोय तो.
बाळा ते खूप
शौर्य तुझं झालं नाही बाळा अजून? हां हां.
नाही, ते नाही दुकान आहे. घेतलं, हे घेतलंय, ते पण घेतलं.